कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आत्ता व्हिडिओ बनवायला घेतला आहे, संध्याकाळचे आत्ता वाजले तर साडेपाच पावणे सहा झाले आणि आत्ता सगळी कामं आवरून झाली. मी दररोज म्हणते तुम्हाला, सवयच झाली ती सांगायची, जे का असेल ते मी बोलते पण आणि जे का आहे ते दाखवते. सकाळपासून दाखवताना आलं कारण खूप घाई आणि गडबड असते, त्याच्यामुळे नाही जमलं दाखवायला. त्याच्यामुळे वैभव पण खूप त्रास देते, त्याच्यातून मोबाईल घेऊन शूट करणं आणि काम करणं ते शक्य होत नाही. आणि आता कसं दहाच्या नंतर इतकं ऊन होतं ना, अक्षरशः खूप कंटाळा येतो बाहेर काम करायला. म्हणून मी पटापट कामावरून घेते. एक तासामध्ये पटापट कामं कशी होई होईत होतील ते मी बघते, म्हणून व्हिडिओ वगैरे काढायला जमत नाही. तर आता संध्याकाळची पण कामं सगळे झालेत आणि आत्ता जेवण बनवायला घेतलं आहे, लवकरच जेवण बनवायला घेतलं आहे, कारण मग संध्याकाळी बनवायला गेलं ना मग खूप गरम होतं. आणि कसं मग रात्री जेव्हा झोपतो आम्ही तेव्हा ना त्या उशिरा जेवण बनवते ना, त्या वाफा बाहेर निघत नाही संध्याकाळच्या. आणि आता कसं दिवस आहे तर दिवसाच्या हवा असते, त्याच्यामुळं म्हणजे आत बाहेर घराबाहेर म्हणजे हवा खेळत असते, त्याच्याने ते वाफा असतात, गरम वाफा, त्या बाहेर निघतात. मग संध्याकाळच्या संध्याकाळचा शक्यतो वारा नसतो, त्याच्यामुळे जे जेवण बनवते ते वाफा असतात ना त्या घरातच फिरत राहतात, त्याच्यामुळं गरम भरपूर होतं. तर म्हटलं की आज लवकर जेवण बनवावं. तर डाळ झाले माझे शिजवून, आता डाळीला फोडणी द्यायची आहे आणि आता भात लावला आहे. आता बघू संध्याकाळी भाजी काय बनवायची तर अजून ठरवलंय नाही. आज अख्खी मसूरची उसळ करते आणि भात करते. चपात्या दोन तीन आहेत, वैभवच्या पप्पा काय आणलं एक दोन चपात्या आणतील परत डब्यातून, कधी कधी घेऊन येतात, तर चपाती करत नाही मी. हे बघा तुम्हाला दिसत असेल गरम बाळ किती होतं, अक्षरशः खूप त्रास होतोय. जे व्हिडिओ बनवायला घेतलं बाहेर जाऊ शकत नाही, कारण बाहेर गेलं ना का वैभवी पण मागून येते माझ्या, म्हणजे खूप त्रास देते, एका जागी बसून नाही देत. मग व्हिडिओ सोडून तिच्या मागं पळायला लागते मला. वैभव गेलेले ना कालचे व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, तर त्या वहिनी म्हटलं की तिकडे बॅक साईडला आहे ना गार्डन झालंय नवीन, तर कधी म्हणजे जवळच आहे, तुम्हाला जर मुलीला म्हणजे बारकीला घेऊन जायचं असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर म्हटलं ठीक आहे, मला इथं जवळपास आसपास कुठेतरी गार्डन पाहिजे होतं जेणेकरून मी हिला घेऊन जाईल. आणि आता कसं होतंय माहिती आहे, वैभव जशी जशी मोठी होते ना तसं तिला असं घरामध्ये नको वाटतं, असं तिला असं वाटतं की बाहेर जावं खेळावं. काल मी गेलेले ना त्या त्या वहिनीच्या घरी, ते घेऊन गेलेल्या हिला, आणि मी जेव्हा गेले तेव्हा ते त्यांचा मुलगा आहे, म्हणजे हिच्याहून दोन तीन वर्षांनी मोठा असेल, छोटाच आहे, तर खूप खेळत होती आणि यायला अजिबात मागत नव्हती घरी. मी म्हणते चल पप्पा आलाय पप्पा आलाय, मग तेव्हा भरपूर वेळाने मग माझ्यासोबत निघाले, अजिबात त्याला सोडायला मागत नव्हती. म्हणजे तिला ना बारकी पोरं भरपूर आवडतात, लहान मुलं, तिला असं वाटतं की माझ्यासोबत खेळावं, पण काही पोरं असतात <laughs> खेळत नाही, पण हिला सगळे पाहिजे. हिचं कसं आहे, माणसं गोळा करायला पाहिजे खूप, म्हणजे एकदम हे आहे.
बडबडी पण लय होणार आहे माझ्यापेक्षा. जाते बघू ते गार्डन कुठे आणि काय आहे. जर लांब असलं तर मी वापर रिटर्न येणार परत, जवळ असलं तर थोडा वेळ मी हिला खेळवेन, तिथं खेळेल वैभव. बघू आता. आता वाजले संध्याकाळचे, सॉरी पावणे सहा झाले. बघू आता लवकरात लवकर जाता येईल का. आता भात झाला ना की बघू डाळीला फोडणी देते लगेच आणि लगेच घेऊन जाते, तर तुम्हाला दाखवते. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा, खूप छान आहे व्हिडिओ. आणि प्लीज काय तुम्ही मला सपोर्ट करत नाही आहेत, प्लीज माझे व्हिडिओ पण वॉच करा. काय नॉर्मल असतात आपले, जसं दुसऱ्यांचे असतात तसं मी पण दाखवण्याचा प्रयत्न करते. आता सध्या नवीन आहे म्हणून जरा हे होत नाही, म्हणजे कसं नवीन आहे तसं सवय व्हायला जरा वेळ लागतो काही लोकांना, तर हळूहळू होईल सवय. याच्या पुढे पण मी चांगलं चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. कसं आहे लहान मुलीतून एका व्हिडिओ शूट करणं कामातून जमत नाही, त्याच्यामुळं जसा वेळ भेटेल तसं मी शूट करते आणि मी व्हिडिओ अपलोड करते. <laughs> काय बोलायचं असतं ते मी विसरूनच जाते. तर हां, जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक पण करत जा. व्हिडिओ बघताय तुम्ही पण लाईक पण करत जा. आणि जर व्हिडिओ कसे वाटतात, चांगले वाटतात वाईट वाटतात तर कमेंट पण करत जा. आणि माझ्या चॅनलवर पण नवीन असेल तर प्लीज चॅनलला पण माझ्या सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग दाखवते मी जेव्हा हिला घेऊन जाईल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओ कंटिन्यू करा, मग कळेलच तुम्हाला कुठे चालले घेऊन. व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर आलो आम्ही आता, तर जवळच आहे गार्डन आहे बघा. हे तर एवढे दिवस माहीत नव्हतं मला, एवढे दिवस मी आले असते वैभूला घेऊन. आणि हे बघ इथून पण आहे जायला रस्ता, कुठून आहे तिकडून आहे गेट. चल ये ये, दंग झाली वैभू खेळण्यामध्ये. या फर्स्ट वेळ आले. बस खाली बस, खाली बस, खाली बस, बस बस, हां बस बस. थांबा मी पुढं जाते <laughs> तोंडावर. हां या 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 या, हात सोड हात सोड. हे बघ इथं वैभव आल्या आल्या खेळायला चालूच केलं. म्हणजे मी बसले पण नाही नुसतं, त्या ओळखीच्या मुली होत्या ना ते घेऊन तिला खेळवत होत्या. म्हणजे त्याच्यामध्ये एक वैभूच्या पप्पाच्या छोट्या मामाची एक मुलगी होती आणि बाकीच्या दोघी तिच्या मैत्रिणी होत्या. त्या पटकन आल्या आणि तिला सोडतच नव्हत्या अक्षरशः. <laughs> ते बघा तिकडे झोक्यावरून वरती घेऊन जात होत्या धरून, आणि बरोबर म्हणजे एक तिच्यासोबत बसवत होती वैभूसोबत आणि खाली येत होती. तर वैभू फर्स्ट वेळा आज बसली झोक्यावर. तिला अजिबात ती कधी झोक्यावर पण बसली नाही आणि घसरगुंडीवर पण बसली नाही आणि कुठेच नाही. फक्त मी एकदाच तिला इथे जरा ज लांब आहे तिथं नेलेली, तिचे पप्पा होते तेव्हा सोबत, पण तिथं पण खेळले नाही कारण गर्दी भरपूर होती ना. वैभव इकडे तिकडे पळत होती. म्हणजे असं कोण खेळवायला असलं ना की ती व्यवस्थित खेळते, रमून खेळते. आणि जर मी आणि तिचे पप्पा असले ना तर अजिबात एका जागी थांबत नाही, पूर्ण इकडे तिकडे फिरत बसते. आणि हे गार्डन कसं आतमध्ये जास्त म्हणजे गाड्यांचं येणं जाणं नाही, त्याच्यामुळं रिलॅक्स वाटतं आणि एकदम शांतता वाटतं. आता मी काय करणार आहे, हिला दररोजच घेऊन जाणार, म्हणजे माझा पण टाईम स्पेंड होईल आणि हिचा पण होईल, म्हणजे हिला पण जरा बरं वाटेल. कसं घराघरामध्ये नुसता कंटाळा येतो तिला पण, तर मला पण जरा बरं वाटेल, रिलॅक्स वाटेल, म्हणून मी पण आता दररोज लवकर कामं उरकून जाणार आहे. तर खेळून झालं वैभवचं आणि त्या तिघीजणी आधीच गेल्या, म्हणजे चार वाजताच गेलेला, मग त्या पण निघाल्या माझ्यासोबत. आणि कसं पावसाचं वातावरण झालं ना, मग निघालो. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आज जास्त व्हिडिओ बनवता आला नाही, थोडं थोडंच मी क्लिपा दाखवल्यात, जास्त नाही बनवला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण एक लाईक करा आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.